नमस्कार तिसरा डोळा न्यूज मध्ये आपले स्वागत मी स्तित चव्हाण पाहूयाचा काही ठळ घरामडी जात मधील जनता ही विकासाच्या मुद्द्यावर भाजप माहितीच्या बाजूने उभी आहे सरकारने दिलेल्या अनेक योजनांचा लाभ येथील जनतेने घेतला असून मतदार हे भाजपचे विकासावर खुश आहेत त्यामुळे जात मडून माझा तर विजय होईलच पण पुन्हा राज्यात माहितीची सत्ता येईल असा भरोसा जात से उमेदवार गोपीचंद पडाकर यांनी व्यक्त केला आहे जात विधानसभा मतदार संघाची निवडणूक आता अंतिम टप्प्याकडे वाटचाल करते आज पंधरा तारीख आहे सोळा सतरा आणि अठरा तीन दिवस प्रचाराचे बाकी आहेत जत विधानसभा मतदारसंघातील जनतेने त्यांचं मत कुणाला द्यायचं हे निश्चित केलेलं आहे महायुतीच्या बाजूनं भारतीय जनता पार्टीच्या बाजूनं सगळ्या मतदारांचा कौल आहे इथले युवा इथल्या महिला इथले शेतकरी इथले कष्टकरी गोर गरीब उपेक्षित वंचित लोक मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या बाजूने ठामपणे उभा राहत आहेत आणि निश्चितपणे आम्ही सर्व जनतेच्या आशीर्वादावरती विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही नक्की जिंकू हा आम्हाला विश्वास आहे माजी मुख्यमंत्री कर्नाटकचे माननीय जगदीश शेट्टर यांची एक बैठक जत शहरातील लिंगायत व्यापारी आणि लिंगायत प्रतिष्ठित प्रमुख मंडळींच्या सोबत होणार आहे बसंत गौडा पाटील यांच्या तीन सभा जत शहर बिळूर आणि संक या ठिकाणी आहेत उद्या फुलाळवाडीला एक मोठी सभा आहे या सभेला विनय कोरे सावकार यांना विनंती केलेली आहे परंतु आता त्यांचं अजून निश्चित कन्फर्मेशन आलेलं नाही अशा पद्धतीनं आमचं दोन तीन दिवसाचं नियोजन आहे गावागावात कोपरा सभा तरी मोठ्या प्रमाणात आहेत आज आता इथून मी मेंढीगिरी नंतर वळसंग नंतर शेगाव निगडी आणि दपळापूर अशा चार पाच ठिकाणी आज आमच्या कोपरा सभा आहेत रोज अशा कोपरा सभा आमचे सगळे माहितीचे घटक पक्षाचे नेते मंडळी भाजपाचे नेते मंडळी हे सातत्याने घेत आहेत वातावरण खूप चांगलं आहे लोकांनी ठरवलंय विकासाच्या सोबत जायचं विकास लोकांना हवाय जत मध्ये विकास झाला नाही जत त्या लोकांना कामं हवेत त्या लोकांना नवीन नवीन प्रोजेक्ट हवेत आम्ही आता सांगितलं त्यांना की आम्ही जतला एक आरटीओ नवीन कार्यालय करतोय एम एच टेन ऐवजी एम एच अठ्ठावन एकोणसाठ जो नंबर येईल तो जत साठी आला पाहिजे अशा नवीन नवीन संकल्पना आम्ही मांडतोय जत तालुक्यातल्या पस्तीस गावामध्ये आजही एस टी जात नाही सरकार म्हणतोय गाव तिथं एस टी हात दाखवा आणि गाडी थांबवा जिथं गाडीच येत नाही तर हात कुणाला दाखवणार आणि म्हणून आम्ही सरकारकडे कर, मागणी करणार आहे लोकांना आश्वासित केलंय की दुसरा आम्ही डेपो जत पूर्व भागामध्ये करतोय अशा खूप चांगल्या पद्धतीनं आम्ही लोकांच्या मध्ये जातोय लोकांनी विकासाच्या बाजूने ठामपणे भूमिका घेतलेली आहे आणि सरकारची खूप काम आहेत लाभार्थी सगळे भाजपाच्या बाजून आहेत वीज बिल माफी सारखा क्रांतिकारी निर्णय झाल्यामुळं शेतकरी सगळे खुश आहेत आणि तुमचं मतदान माहितीला मिळाल्यानंतर मोठी कर्जमाफी करण्याची घोषणा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये आता पण देतोय आता एकवीसशे रुपये करायची घोषणा सरकारनं दिलेली आहे त्यामुळे या सगळ्या ज्या बाबी आहेत त्या सर्व घटकांना अपील करणाऱ्या आहेत लोकांच्या हिताच्या आहेत त्यामुळे लोकांनी पूर्णपणे निर्णय भाजपाच्या माहितीच्या बाजूने घेतलेला आहे युट्यूब सर्च करा तिसरा डोळा तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा